उद्या भारत पाकिस्तान मॅच दुबईमध्ये होणार आहे. महाराष्ट्रातील हाॅटेल चालक मालकांनी जर ही पाकिस्तानची मॅच दाखवली तर बॅटने स्क्रीन फोडणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते शरद कोळी यांनी दिला आहे.
उद्या भारत पाकिस्तान मॅच दुबईमध्ये होणार आहे. ज्या पाकिस्ताननं महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या आया बहिणीचं कुंकू पुसण्याचं काम केलं, अशा पापी नीच पाकिस्तान सोबत भारताची मॅच होणार आहे. मला या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सगळ्या हॉटेल चालक मालकाला विनंती करायची आहे, ज्या आपल्या भावाशींना याच नीच वृत्तीच्या पाकिस्ताननं छातीत डोक्यात गोळ्या झाडून त्यांना जीव मारण्यात आलं, अशा पाकिस्तान बरोबर चाललेली मॅच महाराष्ट्रातल्या कुठल्याही हॉटेल चालक मालकांनी स्क्रीनवर दावू नये. आपलं जर भारतावरती, हिंदुस्थानावरती जर प्रेम असेल तर कुणीही उद्याची मॅच हॉटेलमध्ये स्क्रीनवर दावणार नाही. आणि जर कुठला हॉटेल चालक मालकाने जर मॅच दावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या हॉटेलमधली स्क्रीन ह्या बॅटनं फोडली जाईल, लक्षात ठेवा. आणि त्याला जबाबदार हॉटेल चालक आणि मालक राहतील.